अगं, मोबाईल माझ्या हातातनं काढून घेतलाय त्यानं. तिथं ठेव की बाळा, म्हणजे सगळं दिसतोय तू. सांग पीस खातोय म्हणून खा. किती पाहिजे काय? खातोय म्हणा, खातोय.
अनिल पवार,
पाणी पाजून अर्धा ग्लास भर पिला असेल.
स्वागत आहे आपलं. कुठून आहे दादा आपण? अनिल पवार, कुठून आहात आपण? हाय, कुठून आहात आपण पवार दादा? कुठून आहात आपण बोला. कुठून आहात आपण बोला. कुठून लाईव्ह बघता माझी? हाय मावशी, हाय हाय सोना. सोना कशी आहेस ग? लय दिवसांनी आलीस ग सोना, कशी आहेस? कशी आहेस सोना? आणि तुझ्याकडं कसं आहे वातावरण, पाणी पाऊस आहे का तुझ्याकडं? कशी आहेस ग? कशा आहात? बरी आहे, बरी आहे मी. तू कशी आहेस सांग. तुझ्या राज्यात काय काय चालू आहे सांग.
हो, त्यात चड्डी घालावं.
मी मस्त आहे. कधी येणार आहे इकडं महाराष्ट्रात?
तर काय त्याला हात लावते तसंच.
कधी येणार आहे? आपल्या महाराष्ट्रात कधी येणार सांग.
सॉक्स मध्ये सूट केल्या पाहिजे.
पाऊस नाही मावशी. हा का? इकडं कोल्हापूरला पण का नाही जागजागी पाऊस आहे. जागोजागी पाऊस आहे, सगळीकडे नाही पाऊस. जिथं ढग येईल तिथं पाऊस पडतोय. हाच आहे आता. आता कसं झालंय हे, ऋतू संपत आला ना, पावसाचा ऋतू, मग तो कुठं ढग जागा जमा होईल तिथं पाऊस पडतोय. दिवाळी झाली की मग गावाला येणार आहे. हा का? बरं बरं बरं. स्वार्थी सारी दुनिया परकी न ती गोती, नाव ठेवणारी आपलीच होती.
लाईव्हला लाईक करा, लाईक करा लाईव्हला. कोण आहे? तुम्ही आजारी आहे काय? नाही नाही, आजारी नाही, पण होतं ना का असं सोना कधीतरी बरं नसतं माणसाला.
त्याला न्या जावं
आजारी पडल्यावर वाटायला नाही काय होतं कधीतरी, डोकं ते दुखायला लागले माझं. लाईव्ह लवकर संपवणार आणि लवकर झोपून टाकणार. सकाळी फिरायला जायचंय बाई. असतं काहीतरी डोक्यात चालू.
पडलास होय तू? सॉक्स काढलं ते अडकलेलं त्याच्या ह्याच्यात.
स्वार्थी सारी तोंड सुजल्या ग तू दिसते. हा ना ग, तब्येत सुटलेले, तब्येत झालेलं आहे माझी. तोंड कुठं सुजलंय? सुजल्या वाटतं कुठलं काय, मरू दे तिकडे, जाऊ दे. बीपीची गोळी सकाळी खाल्ली नाही काय,
हाय की इकडच्या साईडला.
जाऊ दे. डोकं दुखायला लागले आज माझं, कशाने कुणास ठाऊक.
गेला तिकडं.
अरे देवा, कमी खा मावशी. Okay okay.
झालं बाई, आता जास्तच झालं.
बीपीची गोळी राहिली ग माझी खायची आज.
आंघोळ घालायची साहेबांना. आता घालणार की.
आता फिरायला जायचे बाई उद्या सकाळी. दररोज फिरायला जाणार. वजन वाढलंय ग सोना, वजन वाढलंय माझं, असं झालंय. तू लय दिवसांनी बघितलंस मला म्हणून तुला तसं वाटतंय, पण वजन वाढलंय माझं, जास्त वजन झालंय. फिरलं पाहिजे माणसानी आणि पाणी जास्त पिलं पाहिजे. हम्म. दिवसाचं चार लिटर का पाच लिटर पाणी पोटात गेलं पाहिजे, तर ती माणसाची तब्येत ठीकठाक असते. असे
हम्म.
हर्बल लाईफ खात होते तोपर्यंत होतं व्यवस्थित म्हणायचं. ते हर्बल लाईफ बंद केलं खायचं,
मग आता जी- आता
बरं आहे म्हणायचं आहे.
बोलायचंय. कोण कोण धरून बसावं हातात, त्याला बोलायचंय.
कैवल्याच्या मावशीचा फोन आलाय, कैवल्य लागले फोनवर बोलायला.
हा, जा बोल जा. जा.
मोठ्या लेकीचा फोन आलाय, बसलाय बोलत.
आंघोळीला नेतो बाई. बोलू. तो त्याला लगेच खायला घालू नको ना आता. लगेच खायला मग वर नाही आंघोळीला घेतली.
टक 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 टक. कुणी कुणाचं नसतं, नसती कुणाला मया, अगं येड माई तुला तरी येऊ दे ती दया. कुणी कुणाचं नसतं, नसते कुणाला मया.
कोण आहे बोला, नाहीतर लाईव्ह बंद करून टाकल मी. कोणी कुणाचं नसतं नसते कोणाला मया, अगं येडा माय, तुला तरी येऊ दे माझी दया.
हो. हा हा हा. होय. अरे गुड बॉय.
कोणी कुणाचं नसतं नसते कोणाला मया, अगं येडा माय, तुला तर येऊ दे माझी दया.
पप्पाला हाक मार, पप्पाला हाक मार, हाक मार की.
सोड हरी जाऊ दे मला बदरी.
हा. नाही, आंघोळ घालून घेतो की त्याला. बरं चालू ठेवू का? त्याला आंघोळ घालायची. चालेल, जेवला का तुम्ही? नाही, इकडंच. थांब रे. साबण. चल तिकडं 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 जायचं. चला. ये रे.